शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात. कर्जत मतदारसंघामध्ये सध्या राजकीय घडामोडींना वेग आल्याचं दिसून येत आहे. आगामी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या दृष्टीनं सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागलेले दिसून येत आहेत. त्या दृष्टीनं शिंदे यांच्या शिवसेनेनं सुद्धा शुक्रवारी महत्त्वाची बैठक ठेवली आहे. या बैठकीत पदाधिकाऱ्यांची चर्चा केली जाणार आहे. आगामी निवडणुकीसंदर्भामध्ये या बैठकीत चर्चा केली जाणार आहे. या बैठकीला खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार महेंद्र थोरवे, जिल्हाप्रमुख संतोष भोईर असे दिग्गज नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे या बैठकीतून आगामी काळामध्ये कर्जत मतदारसंघात राजकारण कसं करायचं यावरून मंथन होणार आहे. VikasNama, कर्जत.